बैलपोळाच्या पवित्र सणानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी Chhatrapati Sambhajinagar येथील हर्सूल संकुलात आज बैलपोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. संकुलातील शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजून ढोल ताशांच्या गजरात नृत्य करून मंदिराच्या आवारात आणले. बैलांनी देवाचे दर्शन घेतले. आज बैलपोळ्याच्या पवित्र सणाच्या दिवशी शेतकरी आपल्या बैलांना पुरणपोळी खायला घालतात. आजच्या काळात शेतात कोणतेही काम न करता सर्व शेतकरी आपल्या बैलांना ढोल वाजवत खेळून साजरा करतात.
ही गेल्या अनेक वर्षापासून ही परंपरा सुरू या ठिकाणी हर्सुलमध्ये आहे. अनेक गावांमध्ये, प्रत्येक गावामध्ये पोळा हा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. पण आमच्या 7-8 वर्षापासून आमचे चुलते दादाराव पैलवान यांनी ही संकल्पना मोठ्या प्रमाणात काढायचं ठरवलं होतं. आज तीच आमची ती संकल्पना आम्ही त्यांचा आदर घेऊन, एक सन्मान घेऊन त्या ठिकाणी आम्ही परत त्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीने सुरू
कशा पद्धतीने सर ते बैलांना आपण सजावतो करतो काय, म्हणजे पूर्ण देश बघतो याच्यासाठी पण.
आपण कालपासूनच आज पोळा, काल त्यांचे खांदे मळणं, त्या ठिकाणी त्यांना सजावट करणं, त्यांची कटिंग करणं, अशा गेल्या अनेक त्यांचं तळ्यामध्ये नेणं, आंघोळ घालणं, म्हणजे अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारचे फुगे लावणं, सजावट, कलर असेल, त्यांच्या शिंगाला एक ऑइल पेंटचा कलर असेल किंवा झालर असेल, फुगे असेल, अशा पद्धतीने आपण एक त्यांच्या सजावट करतो.
मंदिराला दर्शन पण करता, पुरणपोळी पण देतात.
हो, मंदिराला तिथं नारळ फोडलं जातं. नारळ फोडून प्रदक्षिणा मारून गावागावामध्ये प्रत्येक घरांपुढं सर्व आपले नागरिक, शेतकरी बांधव त्या ठिकाणी पुरणपोळी करतात, त्यांना बैलाला औक्षण करतात आणि अशा पद्धतीनं हा सण.
ढोल ताशा डीजे सगळं आज.
हो, आज एकदम आमचा हा शेतकऱ्याचा हा खूप मोठा सण या ठिकाणी मानला जातो शेतकऱ्याचा आणि खूप मोठ्या प्रमाणात हा साजरा करतो महाराष्ट्रामध्ये.